म्हणून 1 रुपया महिलांना द्यायचं नाही. पैसे नसले सोनं द्या, सोनं बी घेतो. काय म्हणते बाई, याला कोणी आणलं गे? बांडियो बांडियो शंकर आहे, याला कोणी आणलं रे?
Shri Tuljabhavani Pratishthan YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.
माया बायकून माझ्याकडे बघायली, मलाच म्हणाली अरे आहा, माझ्याकडे बघून अरे आहा, अरे आहा. म्हणलं देवा पुढे सांगा, अरे आहा तुला आहा म्हणले आहा होते ना. देवा पुढे सांगा. मला म्हणते कापूस याचाला चल ना. अगं बाबो. मी म्हणलं देवा आम्ही जर कापूस याचला सप्ते कुणी करायची? मग बायकोनी सप्त्याचं काही घेणं नाही ना, तू पहिला पुढं होईना. एकेरी भाषेत देवा तुमचं औषध आमच्यापाशी आहे ना. मग बायको म्हणली काय सांग आहा सांग आहा सांग आहा. कुठे होता कोरडा चाबूक चाबूक बैल हाणायचा, कुठे होता कोरडा आणि एकच वारडा. मग बायको म्हणली अंगातलं गेलं ना, मला मारू नको ना, मग मी एकली जाते ना. काय म्हणते ना असं काय केलं ग? झिंज्या बांधल्या झिंज्या, 15 क्विंटल कापूस असला देव सपनात नाही आला. योगियाच्या ध्यानी ध्याताना तुळसी, पण तो तू आम्हा पाशी मागे पुढे. देव तुमच्या आमच्यात आहे, देव अंगात येत नसतो. म्हणी नाही भाव, म्हणी देवा मला पाव, देवा आशाने मिळणार नाही रे. ती का बाजारचा भाजीपाला आहे काय? या लोकांचं आयुष्य गेलं, यांच्या सपनात देव आहे ना, आपल्या अंगात येतो माय. तुमच्या पाया पडून सांगतो, देव अंगात आणू नका. ज्याच्या देवा घरात देव घुसला त्या संसाराचं वाटुळं बायकोच्या अंगात येतं, आणि बायकोच्या अंगात आलं की नवरा पुढं बायकोलाच जे माया बहिणी, याची माया बहीण आहे होय. ए व्यापारी खरं सांगा, हा त्याची माय बहीण आहे. नवरा म्हणते बायकोला जे माया बहिणी. बायको तरी गबसते काय? त्याला म्हणती दुश्मना. काय म्हणती दुश्मना. हे तरी गबसतंय, कस करतय? आम्ही तुमचे लेकर, शाबास. बायकोलाच म्हणतंय आम्ही तुमचे लेकर. अवघडच आहे ना. म्हणून माझी विनंती आहे, निंदा म्हणून करणार नाही, देव माझं तोंड वाकडं करीन जर खोटं बोललं तर. या लोकांचं आयुष्य गेलं, देव सपनात येत नाही, आपल्या अंगातला जात नाही, मग देव अंगात आणू नका. हो, म्हणून चला पुढे चालू या कार्यक्रम गेट की नाही. राज्य महिलांचं आलं, धर्माचं कार्य महिलांनी केलं, राज्य महिलांचं आलं. सगळे सण महिलांची, 2 सण गाड्याची. कोणते 2? एक शिमगा आणि एक पोळा. हे पोळा मला माहित नव्हता गाड्याचा असतंय. मग बायको मला गरम पाणी कधी करीत नाही. कालच्या पोळ्याला मला म्हणली वय व. मी म्हणलं काय व? ओटा गरम पाणी आंघोळ करा. म्हणलं कधीच नाही ना, आज कसं काय? मला म्हणली आज सण नाही का? म्हणलं, कोणाचा? म्हणली बैलाचा. <laughs> म्हणलं बैलाचा म्हणजे मला काय कळलं ना बुवा, बैलाचा म्हणजे? मला म्हणली ते गोट्यातले बैलत ना, तू ह्या जीवाला ते बैल येतं आणि माझ्या जीवाला तो बैल आहे. म्हणली उठ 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 आंघोळ कर उठ. तेव्हा मला कळलं की सण आपला असतंय. सगळे सण महिलांची, राज्य महिलांचं आलं, धर्माचं कार्य महिलांनी केलं, राज्य महिलांचं आलं. सरपंच महिला, डॉक्टर महिला, वकील महिला, आमदार महिला, खासदार महिला, मंत्री महिला, राष्ट्रपती महिला, राजमाता जिजाऊ महिला, सावित्रीबाई फुले महिला, अहिल्यादेवी होळकर महिला. क्रांती कोणाची? महिलांची.
छत्रपती शिवाजी महाराज पाहिजेत ना? गरज जिजाऊची आहे. जिजाऊ तुम्ही नसत्या, जिजाऊ तुम्ही नसत्या, नसती अंगणी तुळस, नसती अंगणी तुळस, नसती मंदिराला कळस. जिजाऊ तुम्ही नसत्या, बाटले असते आमचे लेकी बाळी, बाटले असते लेकी बाळी, नसते राहिले कुंकू कपाळी. अरे अंधार पडलाय दिवा पाहिजे, आज जिजाऊचा शिवा पाहिजे. हर हर
महादेव.
माईक सुरू का? माईक सुरू का? थोडा आवाज द्या, माईकला थोडा आवाज द्या. जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो या बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
मला पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला.
जिजाऊची हो फळाला. ओ माऊली,
बाबाचा बाबा राजा शोभा जन्मला, बाबाचा बाबा राजा शोभा जन्मला, बाबाचा बाबा राजा शोभा जन्मला.
शहाजी राजाना पुण्य केले कोट्यान कोटी, म्हणून शिवाजी बाळाले हो पोटी. त्या करवाडी गावात लय आनंद झाला, घरा घरात बाळ शिवबा जन्मला. बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
बापाचा बाबा राजा शोभा जन्मला, बापाचा बाबा शोभा जन्मला, देवा जन्मला.
हो हो, आज जिजाऊचं पुण्य पाहिजे, म्हणून जिजाऊनी पुण्य केलं पाहिजे. ऐका जे तुम्ही भक्त भागवत आणि कराल ते हित सत्य करा. महाराज म्हणतात गीता भागवत करीती श्रवण आणि अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा आणि तरी माझ्या दैवा पार नाही. म्हणून आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. बस, धन्यवाद. महिलांना एक मी पुढे म्हणतो, पाठीमागे महिला मंडळ म्हणीन, थोडं 2 मिनिटं भजन तुमचं, सोंगी भारुड आपलं. 1 रुपया कोणी द्यायचं नाही, पण उठून कोणी जायचं नाही. महिला मंडळ, पुरुष मंडळांना द्यायची. व्यापारी मागं बघू नका, पैसे देऊन टाका 200. डोबरा घाडा डोबरा, हा डोबरा घाडे बरा द्या. तुम्हाला काय कळलं डोबरा? शिकारा कळतो, डोबरा कळतो, धला कळतो, नाकी कळती. अरे बाबा, मी 5 एकर गेली तर आम्हाला कळती. <laughs> 5 एकर गेली सोडून दिलं मी सार. मी व्यापार करायचो. मावशी मावश्या म्हणते बाई याला कसं येतं ग असं असं कसं म्हणतंय याला, एक एक एकर, एक एक एकर, अर्धा एकर, उली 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 का लागत तेव्हा ही भाषा येते. येईने कमीली म्या घातली.
या माणसाकडे बैल, हे माणूस नंबर 1चा माणूस आहे या भागातला. साहेब पाहिजे असं हुशारी पाहिजे, असं डोकं पाहिजे, टेक्निकल कसले बैल असू द्या, नसती नजर फिरली की या माणसाला ओळखीलीच, वाघच गडी आहे. मी म्हणलं मी हरलो राव तुमच्या पुढं, मी फक्त भारुडात चंद्र आहे म्हणलं, पण बैलात मी हेंद्राच आहे, मला काय कळत नाही. ते म्हणले तुम्ही सोडून द्या मला, तुमचं काम नाही. सोडून दिलं बाबा, आता 15 वर्ष झालं सोडून दिलं. मोठं दुकान टाकलं कपड्याचं, 50 लाखाचं दुकान तलवाड्याला, कंटेक्श्वर कलेक्शन मोठं. आणि सट टाकली, 5 एकर गेली, पुन्हा वापस घेतली. का म्हणून घेतली? 2 बैल राहिले शेवटचे, एक लंगडं आणि एक पांगळं बैल. <laughs> एक दोन्ही पायाने फरकायचं आणि एक असं करीत चालायचं. मग बायको म्हणली तुला बैल पाहिजे का मी पाहिजे? मी म्हणलो बाबो आता लय बेकार झाला कडे म्हणलो. मला म्हणली हे बैल पाहिजे का मी पाहिजे तुला? मी म्हणलो तू पाहिजे. मग तू काय करे, बैल देऊन टाक म्हणला बी. एक गरीबाचा माणूस तुला फुकट देऊन टाकले, 2 बैल फुकट, खाटकाला एकू नको सांभाळ चांगले, या दावणी सगळं तुला. ते सोडून दिलं, हिशोब झाला. आणि आता शिक संसार जागेवर आला. 15 वर्षामध्ये आजपासून संघर्ष करून 50 लाखाची प्रॉपर्टी आपल्याला कमी का? बैलामध्ये 5 एकर घातली म्हणजे सोपी गेली काय? म्हणून हे आपल्याला जमत नाही, ज्याचं काम तिने केलं पाहिजे. व्यापारी हुशार आहेत आपले, का त्यांचं काम तिने केलं पाहिजे. चांगले माणसं येतं, खाटकाला कधी बैल येत नाहीत, खाटकाला कधी गायक येत नाहीत, म्हणून त्यांना बरकत येते आणि उतू येतो. मी सुद्धा जीवनात 10 वर्ष व्यापार केला, पण काही तसं केलं नाही, खाटकाला कधी जाऊन दिलं नाही, म्हणून मी सक्सेस झालो. पुन्हा ज्यांनी खाटकाकडे घातलंय ना ते पुन्हा सक्सेस होत नाही, त्याची काशीच होती पुन्हा. म्हणून हे काय सांगायचं नाही, पण मित्र दिसले म्हणून बोललो नाही काय. ए पोरा, अरे डोबरा घाडा लागले ते माणूस आहे ना बाबा, तो लोक होईना खोराट बसला बोंबलत जाय ना गोरपान, तू जाय नाही सफरचंद, उठे उठ नाही, आण ना पैसे, ते पैसे आण ना,
ए भारत जाय ना
आणणार आहे. दोघं चालले, जा तुम्ही पैसे घेऊन घरला, तुमचे घर कुंकडे आहे बाबू.
बाहेरचे
हा नाव विचारून ये त्यांचं, उकाना घालायचं त्यांचं मस्त. हा आता व्यापारीची बायको म्हणलं, व्यापारीची बायको म्हणजे माझ्या नावावर दिले बाया 200, त्याला काय काम नव्हतं, ओळख काढली, कुठे बसली मा या बाया, <laughs> मग सख्खी बहीण ग मा. हा इकडे वा. प्रकाशराव
सोमवंशी.
सोमवंशी नाही का तुम्ही का? प्रकाशराव सोमवंशी यांच्याकडून या कार्यक्रमाला 200 रुपये. डोबरा मावशी ऐका, ताई ऐका, आता नाव घेते मालकाचं प्रकाशरावचं. देवळी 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 तिथे कडची, देवळी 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 तिथे कडची, प्रकाश मावा पारश्या, मी त्यांची आरची. अगं बाई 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 बाई. आता ताई म्हणी माय मै सवत होती का, मै सवत होती का? प्रकाश भाऊ 200 दिले, धन्यवाद बरं का. असे आणि 10 सापडे ना, काम झालं आपलं. डोबरा ठोकण काम झालं, खलास चालले घरला. तुकाराम तुकाराम सखाराम घरला. माऊली तुम्हाला भाषा नाही कळणारी, आमची आम्हाला कळत आहे. आणि दोघं तिघं आहेत आणि बघू आता काय होईल. तर प्रकाशराव तर गटली 200. बायकोन डोळे वाचून बघितलं, दुसरे कोण नव्हते का, तुम्हाला काय गरज होती का, त्यांनी नाव घेतलं 200 काढून दिली. आ काय असं. पण आता साहेबा मोकळ्यात मावशी तुमच्या पाया पडतो, त्यांना बोल नका बरं का, तसं बोलायचं असलं तर वापस देऊन टाकतोय बाबा. नाही सासरवाशी माणूस नाही. अरे जे सासरवाशी माणूस तेव्हा ओळखी येत, त्या टवटवीत बसत नाही, खाली मान घालून बसतोय की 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 की. हे माणूस टवटवीत येतंय का ते माणूस लय धट माणूस आहे ते. हा म्हणून 1 रुपया महिलांना द्यायचं नाही. पैसे नसले सोनं द्या, सोनं बी घेतो. काय म्हणते बाई, याला कोणी आणलं गे? बांडियो बांडियो शंकर आहे, याला कोणी आणलं रे? माऊली आहे, बांडिया सोनं मागतो गो, लय भावाडे माय. कोण द्यायला माय सोनं? माय बायको सोनं बँकेत टाकलं, मोठी गाडी घेतली, उगच उगच बोली केली, सोनं सोडीन सकरातीला. सकरात आली 2 दिवसार, जेवायला बसलो, बायको अशी पुढे बसली. मला कशी करते सकरात आली सकरात. मला कळलं का म्हणून म्हणली सोन्यामुळं. मला माहिती आहे परवा दिवशी मला म्हणली सोन्याचं काय. मी कडे असा चॅप्टर म्हणलं तो ह्या जीवाला मीच सोनं आहे. ती मला काय म्हणली, तुला चव आली. काय म्हणली मला, तुला चव आली बांडिया या बांडिया. उमाकांत अनुराध फाटे पाटील याला अशी एजंट सोने घेण्याकरता 100 रुपये. देवळीत देवळी देवळी सोया. उमाकांत पाटीलने पिक्चर दाखला महिना प्यार किया, 100 रुपये दिले, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. वा क्या बात आहे, माणूस भारी राव. लवकर आणजा पैसे, हा? अर्धे अर्धे 50% ना, लवकर यायचा बरं का. हा, दोघात अर्धे अर्धे. याला म्हणते माणूस हुशार माणूस आहे. आता इथून पुढं बरं का, इथून पुढं, इथून पुढं. हो आता मागचे काही हिशोब धरच नाही, इथून पुढं आता. हा, आता झालंय कपडा. इकडे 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 आणा, इकडे हाका मारले. वा या वा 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 क्या बात आहे. द्या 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 द्या. काय घेत नाही, फक्त पैसे घ्या तुम्ही. हा, मला काय म्हणली, तुला चव आली बांडी. मला राग आला, भाई मागे सारली, एक चापट मारली. चापट मारल्यावर काय बायको रडी, मारलं गये, मारलं ना माय बांड्यानी मारलं गये, बांड्या धरतोय टिकली रे, धरतोय टिकली, तुला कायमची मुकली रे. टिकली गाडी म्हणून बुका तरी लाव, बुका तरी लाव, टिकली लाविना बुका लाविना. जेव्हा म्हणून टक्करवाडीला जातो पैसे घेऊन येतो, तेव्हा त्याने कुंकू लावलं राव. कोण द्यायला सोनं, म्हणून सोनं कोणी देऊ नका, म्हणून उठून कोणी जाऊ नका. 1 मिनिट आवाज वा. प्रल्हाद देवराव डाके कुठे येतं? आमचे प्रल्हाद काका नाही का तुम्ही का? वा जुनी माणसं इथं. प्रल्हाद देवराव डाके पाटील यांच्याकडून या कार्यक्रमात 100 रुपये. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापान दिला हुंडा, भावाने केली चैन, मामाने आणला आहेर, आणि प्रल्हाद पाटासाठी सोडम्या माहेर बा. 100 रुपये, धन्यवाद. असे 50 रुपयाने घेईन, टाइम कमी आपल्याकडं. तुम्ही सज्ज राहा बरं का. 100 झाले बरं का, झाले तुमचे 50. ढेले पडू नका. हा, हे पोरं लय भारी बसली राव, मस्त पोरं येतं. सारे बिगर लग्नाचे मुंजी आहे, मुंजी आहे, हे सारे मुंजी येतं बिगर लग्नाचे. यांचं सगळ्यात लग्न करतो मी यांचं. हा हा इकडं अगं मा यांचं नाव सांगा. हे बाबा भाऊ काय नाव आहे? हा पांडुरंग भाऊ म्हणजे नाव ध्यानात पाहिजे.
पांडुरंग भाऊ.
जरी गेले निघून तर सकाळच्या बरी कोणाच्या घरी जाऊ. परकाचा भाऊ सांगाल तसं, पण पांडुरंग भाऊ, ते पांडुरंग आहे, मी विष्णू आहे, जोड लागली दोघांची. हे माऊली एकच नंबर. आवाज कोणाचा?
वा वा वा, लय शिस्त आहे बरं. शिस्त जिथं शिस्त तिथं सारं असतं, जिथं नाही शिस्त तर काहीच नसतं. लय मस्त टाकरवाडीची शिस्त, आवडी मला शिस्त. धन्यवाद. टाळीबाज व्यापारी कुठे आहे? यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये धन्यवाद. देवळी देवळी देवळीचं कारलं, देवळी देवळी देवळीचं कारलं, ओटोटा बळीराम पाटील मला शेळीने मारलं, मे मे. व्यापारीत नाही का? 100 रुपये धन्यवाद. तुम्ही जाऊ नका पांडुरंग भाऊ, इथं उभा राहा. दमा नंतर देतो, दमा ना. <laughs> हे माणूस पक्का आहे राव, लगेच द्या म्हणते पैसे वापस. असं कुठं असतं का? देता येते ना, कुठं चालले तर आपला किस्सा म्हणजे आपलाच किस्सा आहे. <laughs> तसं काही नाही, तुमच्या खिशात नाहीत बसत. तुम्हाला जमाचं पैशाचं, तुम्हाला पैसे काय कळत नाही, पैसे मला कळत आहे. पांडुरंग भाऊ तुमची पक्कीत काय चिंता नाही. बसा आता सगळ्या म्हणा नामदेव जनाबाई. सगळ्या महिला मंडळ तुम्हाला मै शपथ आहे, मी उद्या मरण पेपरला बातमी बांडे मियाला. या म्हणते ना बरा मियाला, माय कोणी आणला होता काय, बरा मियाला. सगळ्या म्हणा नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, टाळी काही वाजत नाही. काय काय भरपूर म्हणल्या, काय म्हणले आपण नाही बाय, आपण बाय, ओ आपण नाही. सगळ्याच म्हणले कसं आपण नाही. पुरुष मंडळ हातावरी करा, सगळे हातावरी करा. शूटिंग मध्ये शूटिंग फिरवा, सगळे हातावरी करा. करा म्हटलं म्हणलं हातावरी. हर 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 हर.
महादेव महादेव
चंद्रभागेच्या तीरी धिंधाग धाग धिंताग, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, सोपान विठ्ठल विठ्ठल
बाबांदरे सोपान विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी,
दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी, तो पाविठेवरी,
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
टाळी टाळी टाळी. जगी प्रगटला तो जगजेटी,
ला तो जगजेटी,
आला पुंडलिकाच्या भेटी,
आला पुंडलिकाच्या भेटी,
पाहुन सेवा खरी, पाहुन सेवा खरी, थांबला हरी, तो पाविठेवरी,
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
नामदेव नामात रंगला,
नामदेव नामात रंगला,
संत तुका कीर्तनी दंगला,
संत तुकाराम चरणी रंगला,
टाळ घेऊनी करी, टाळ घेऊनी करी, उभे वर करी, तो पाविठेवरी,
विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. तुम तुमले पण
संत जनाई ओव्या गाई,
गाई
तशी सखुवानी बाईना बाई,
तसेच कुवानी बहिणाबाई.
विठाई हो गीताई माझ्या पंढरीचे आई, विठाई हो गीताई माझ्या पंढरीचे आई. रखुमाई मंदिरी, रखुमाई मंदिरी एकली परी तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल
जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
हो वा, धन्यवाद. चांगलं भजन केलं, परमेश्वर तुमचं कल्याण करीन. चला आता पुढे चलतो. आज कार्यक्रमाला तरुण अरे तरुण घ्या परमार्थ करून आणि एक दिवस जावा लागन मरून. त्याच्याकरता असा तरुण तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात तरुणाची गरज. निरेशनी पोरत आपल्या गावची चांगली मुलं येतं. कीच नाही कुठं कीच असं कलमा अलमा कुठं नाही, पोरं कुणी पेलेलं नाही, कुठं कलमा येत नाही ऐकू. काही काही गावाने गेली सरा कलमा माऊली. लोकांना नाव ठेवले यसनाचे. एका पोराला विचारलं तुझं नाव काय र? माझं नाव संकेत. बापाचं गुटका, आज्याचं माणिकचंद. चालले कुठं? गोवा. गोव्यात कोण? बाबा. बाबा काय करतय? सीतार वाजितय, सीतार वाजितय. कसं व्हायचं या देशाचं? सूर आम्ही सरदार, आम्हाला काही कोणाची भीती. जय जवान जय किसान.
जय किसान.
एक माझा तरुण चांगला असा आणि एक माझा शेतकरी चांगला असा. शेतकरी चांगले झाडाचे शेतकरी तर आणि पोरं चांगले त्या गावचे, मस्त पोरं आहेत. पहिल्यांदा आलो बरं वाटलं. माऊली एक माणूस दारू पिलं, बायको पुढंच, ए पपेची माय, ए पपेची माय. कोण इथे पपे आहे का? अरे बाबा इथला सोडू नाही बाबा. कुठे आहे ना? अरे पप्पू तो नाही बरं का, आमचा जोक मधला पप्पू आहे तो नाही बाबा. हे पप्पू लय मोठा आहे, गबूची गबू आहे, जणू सफरचंद आहे, गपक्याची गपक्या. हे मला वरती करतय पप्पू. मी सुद्धा लय गबूची गबू आहे. पहिल्यांदा मी लय पातळ होतो नाही का बरं भाऊ, 5 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी लय पातळ होतो, तेव्हा मी घरचं खायचो, आता बाहेरचं आणतो. तुमची पंगत हुकली आता, नंतर जेवणार आहे, सोडणार नाही, जेवणार आहे. म्हणत्यानं आलो मी 9 वाजता, तुमचा फोन आला का तेव्हा म्हणत्यात होतो, तिथून निघलो मी 2 घंट्यात एवढी गाडी मारली, स्वतः मीच गाडी चालली पुन्हा, ड्रायव्हर बी नाही. या पांडुरंग भाऊ, या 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 या. दामोदर धर्मराज डाके पाटील यालाशी एजंट यांच्याकडून 251 रुपये. धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. एक त्यांचा उखाणा दामोदर राव नाही का, इंग्रजी भाषेत चंद्र म्हणतात मून, इंग्रजी भाषेत चंद्र म्हणतात मून. दामोदर पाटलाच नाव घेते, त्यांच्या वडिलाची मी सून. 251 रुपये. धन्यवाद. सारे तीर्थ बारंबार, टकारवाडी एकच बार, लक्ष्मीकांत प्यारीलाल. लय माणसं पैसे तर जाते कपड्याकडे, कपड्याकडे जाते बरं भाऊ.
त्यांचं म्हणणं आहे जरांगे पाटलाच गीत गायचं बरं का नंतर. वा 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 वा, एक झलक म्हणून दाखवतो जरांगे पाटलाची. टाळी वाजवा. वा, पांडुरंग भाऊले आठवण करून दिली बरं का. जरांगे पाटलाच गीत म्हणा. पप्याचा बाप, ए पप्याची माय, पप्याची माय, पेलं माणूस माऊली म्हणायले बायकोला, पट्ट्याची क्रांती ऐक. ए शांत बसा बरोबर, मी लय रागीट माणूस आहे, माया कोणी नाद लागू नका. ए पोरा हो, तुम्ही गप्प बसा, मी लय रागीट आहे. तुम्ही म्हणता काय करशील काय करशील, तुमच्या पुढे हाणू हाणून घेईन. अरे मै बायको मला परदेशी महाग बोलली, मी तिच्या पुढे हाणू हाणून घेतलं, मला पुण्या धरलं, मी मनाने बंद केलं. लय लागलं बाबा, लय लागलं, एवढं तोंड झालं. साऱ्या गावात फिरलो, लोकांना लय चौकशी शंकर. लोक म्हणले काय झालं, कशाने तोंड सुटलं? मी म्हणलं माशी डसली माशी. लोक म्हणले कशाची? म्हणलं मावळाची. लोक म्हणले मोवळ कुठं होतं? म्हणलं घरात होतं. किती वर्ष झालं? म्हणलं 30 वर्ष झालं. कधी नाही डसलं, आज कधी डसलं? म्हणलं तोंड नाही ग बसलं म्हणून डसलं. म्हणून बारकाल्या पोरांनी कोणी कालमा करायचं नाही. मी तुमच्या हाड पुढे हाणून घेईन आणि मला गुळ कोणी द्यायचं नाही, गुळ कोणी द्यायचं नाही. परदेशी एका पोराने मला गुळ दिलाय, ते गुळ मला खरट लागला, खरट. गुळ तर गोड असतंय, खरट का लागतंय? गुळ तर गोड असतंय, खरट का लागतंय? मला मेळ लागाना, पोरगा द्यायचं मी खायचं, पोरगा द्यायचं मी खायचं. लाईट गेली होती माऊली, लाईट गेली होती, गप्पन लाईट आली. मी पोराकडे बघितलं, पोराचं बोट नाकामध्ये, <laughs> नाकामधून गुळामध्ये, गुळामधून माझ्याकडं. मी म्हणलं अगं बाबो, आपण गुळ नाही खाल्ला, याचा शेंबूड खाल्ला रे बाबा. तर आपण हाताने गुळ घेऊन खातो, नाही तर खातच नाही, आज खायचाच नाही का गुळच नाही. म्हणून बारकाल्या पोराने कुणी आता गडबड करायची नाही. पट्ट्या जर सरपंच झालो, काय म्हणतोय बायकोला, पट्ट्या जर सरपंच झालो तर गाव बदलीन, सभापती झालो तर सर्कल बदलीन, आमदार झालो तर तालुका बदलीन, खासदार झालो तर जिल्हा बदलीन, आणि मंत्री झालो तर महाराष्ट्र बदलीन. बायको म्हणली बदला बदली राहू दे, तुम्ही चड्डी म्हणून परकर घातलाय, आधी परकर बदला म्हणली परकर. म्हणतो अगं बाबो कसं रे व्हायचं आपल्या देशाचं, कसं रे व्हायचं आपल्या देशाचं,
कसर होयाच आपल्या देशात, कसर होयाच आपल्या देशात,
ए कसं रे व्हायचं रे बाबा आपल्या देशाचं,
होयाच रे बाबा आपल्या देशात,
अरे कसं रे व्हायचं रे बाबा आपल्या देशाचं,
होयाच रे बाबा आपल्या देशात,
कसं रे व्हायचं आपल्या देशाचं, कसं रे व्हायचं आपल्या देशाचं.
सर वयात आपल्या देशात, कसर वयात आपल्या देशात.
हो.
म्हणून काही खाऊ नका, काही पिऊ नका, जीवन बरबाद करून घेऊ नका. एकच मुलगा असावा क्रांतीवीर कोणासारखा? छत्रपती शिवाजी महाराजासारखा, मनोजरावजी जरांगे पाटलासारखा, भगवान बाबासारखा, वामन भाऊ सारखा. एकच मुलगा नगद नारायणासारखा, दादा माऊलीसारखा. एकच मुलगा क्रांतीवीर महात्मा असावा. नाही तर आजचे पोरं पुत्र होतो ऐसा गुंडा. छत्रपती शिवाजी महाराज पुत्र होतो ऐसा गुंडा, त्यांचा तीही लोकी झेंडा. आपले पोरं पुत्र होतो ऐसा गुंडा, ज्याच्या हातात हिरो होंडा, आईबापाला मारतो धोंडा आणि बायको पुढे गोळीतो गोंडा. तर असे पोरं असले तर भूकंपच. एकच मुलगा क्रांतीवीर. ऐकूया छत्रपती शिवाजी महाराज. आता दोन पोरं द्या कोणतरी, इथले दोन पोरं या कोणतरी. इथे काही जास्त पोरं दिसणार बाबा. वा, इकडे पोरं गेला नाही, इकडे येतले नाही, इकडे इकडे या रे, इकडे इकडे दोघ जण या, कोणते दोघ जण या, दोघं पाठवा एक जण. चला वाढवा, टाळी वाजवा.
पप्पूला गेला, पप्पूला, पप्पू चल.
पप्पू चल, पप्पू आत है. वारे पोहरा, यांचे लग्न करून टाकू. चला टाळी वाजव.
आनंद.
टकारवाडी नगरी अर्थात पंढरी, पंढरपूर आहे पंढरपूर. टाळी वाजवा,
हा, हाताची घडी घाल बंटी.
टाळी उभा राहा. टाळी. हो, काय नाव तुमचं? यंत्रा महादेव. बापाचं नाव संदीपान, आडनाव जगताप पाटील. गाव कोणतं? गरवाडी. शिक्षण किती? शिक्षण 12वी पास. लग्न नाही, आता होत नाही. लग्न करायचं का बायको करायची? लग्न करायचं, बायको नाही करायची. बघा, लग्न करायचं, बायको नाही करायची. हुशार आहे महादेवराव का? वा वा, हुशार आहे. बायको कशी करायची? गोरी गोरी पान नाही काय? वा. नारायण श्रीपती काळे. काळे साहेब, तुम्ही काळे, आम्ही बांडे. काळे बांडे, तुम्ही घ्या धोंडे. नारायणरावने 100 रुपये दिले, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. ओशाची गोंगडी पायथ्याशी आली, ओशाची गोंगडी पायथ्याशी आली आणि उठवटा नारायण पाटील मांजर येली. 100 रुपये, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. वा, हुशार आहे, भारी. काय नाव तुमचं? हा, अजय. बापाचं नाव अशोक, आडनाव बडे. गाव कोणतं? अगरवाडी. शिक्षण 12वी. लग्न नाही. लग्न करायचं? करायचं. हा, याला उल्हास राव लग्नाचा. हा, लग्न करायचं, बायको कशी करायची? गोरी गोरी पान. हा, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण.
मला फुलासारखी छान, दादा मला एक बहिणी आण. गोरी पान फुलासारखी छान,
हो काळा म्हणतो गोरी, गोरा म्हणतो गोरी, अव तुम्हीच सांगा पाहुण कुठं जात्यान काळ्या पोरी. आता पोरीचं राज्य आलं मुलीचं, आता पोरीन चिंता नाही करायची, राज्य मुलीचं आलं. 20 वर्षापूर्वी लोकांना स्त्रीभ्रूण हत्या केली, गर्भात मुली मारल्या, तेनं नशिबाला आलं यांच्या. यांनी काय पाप केलंय का? हे पुण्यवानच बिचारे, पण पाप त्याने केलं आणि फेडाचं यांना आलं. आता हेच तरी होईन कुठं मोठं, पण हेच तर होतच नाही. हे तर रडत आहे आता, नको रडू बाबा, अवघड मान नको, रडू नको. हा तुला मी आणतो सोयर, पण ज्याचा वशिला त्याचा कुत्र काशीला, ज्याचा नाही वशिला त्याचा संसार येशीला. भगतसिंग गेले फाशीला, तू चिंता करतो कशाला? लग्न करायचं बाईला माझ्या लग्न करायचं, कुड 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 लग्न म्हणजे गोरी बघत आहे बघा, लग्न करायचं इकडे बघा, बाईला माझ्या लग्न करायचं, डोळे खोल खोल गेले बाईचे. गो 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 गो, टाळी वाजवा. टाळी वाजवा. टाळी टाळी.
गुफा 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 गुफा. ओ नंदी आला रे बाबा, नंदी आला.